कणकवली तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरीचे जिल्हा प्रतिनिधी भगवान लोके यांची तर सचिवपदी संजय सावंत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निरीक्षक तथा जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत व जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचे सदस्य महेंद्र मातोंडकर यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामगृहातील ही कार्यकारिणी निवडण्यात आली. उपाध्यक्षपदी नंदू कोरगावकर, नितीन कदम, उमेश बुचडे, सचिन राणे, खजिनदारपदी रोशन तांबे, सहसचिवपदी दर्शन सावंत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून उदय दुधवडकर, संजय बाणे, विनय सावंत, तुळशीदास कुर्तडकर, उल्का तावडे, रंजिता तहसीलदार, तुषार हजारे यांची निवड करण्यात आली. तसेच जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य लक्ष्मीकांत भावे यांची पालक सदस्य तर सल्लागार अशोक करंबळेकर, संतोष वायंगणकर यांची निवड करण्यात आली.
यापूर्वी मला सहकार्य केलेलं आहे आणि दुसऱ्यांदा बिनविरोध म्हणून मला पुन्हा निवडून दिला, त्याबद्दल मी शतशः ऋण आपल्या चरणी ऋण राहीन आयुष्यभर. कारण मी असल्लेसारख्या एका छोट्या गावातून कणकवलीत आलो, कणकवलीत पत्रकारिता सुरू सुरू केली आणि तुम्ही जे प्रेम केलं आहे, जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाला सार्थ असं काम पुढील दोन वर्षात करण्याचं मी अभिवचन देतो. ही निवड प्रक्रिया माझी होत असताना सन्माननीय विद्यमान अध्यक्ष असतील अजित सावंत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संतोषजी वायंगणकर साहेब, उपाध्यक्ष संतोष राहुल साहेब, चंद्रशेखर देसाई साहेब, अशोक काका, लक्ष्मीकांत भावे साहेब, सन्माननीय सुधीर राणे साहेब किंवा सर्वच ज्येष्ठ मंडळी आहे. ज्येष्ठ मंडळींनी कालपासून जो एक कोऑर्डिनेशनची भूमिका बजावली, त्यातून हां सॉरी माजी जिल्हाध्यक्ष आणि परिषद प्रतिनिधी गणेशजी जेठे साहेब या सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला काल. त्यामुळेच बाकीच्या सर्व पदांना चर्चा झाली, पण माझ्या एकमेव अध्यक्षपदासाठी कुठलीही चर्चा न करता एक मताने जी निवड माझी केली त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च ऋण व्यक्त करतो. आणि पुढील काळात ही का कुटुंब म्हणून पत्रकार संघ चालवला जाईल. या ठिकाणी कार्यकारिणी जरी असली, मी अध्यक्ष असलो तरी तुम्ही जे काय एकशे सात सभासद आहेत, सन्माननीय निरीक्षकांनी सांगितलं ते एकशे सात सदस्य हेच अध्यक्ष आहेत, ही भूमिका माझी असेल. खुर्ची लावण्याचं काम हा अध्यक्ष करेल, कारण सभासदाचं काम ते आहे, तेच मी करून तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन कार्यकारिणीची बैठका न लावता सर्वांना सर्वसाधारण सभा सर्वच होती असं अभिवचन देतो. आणि प्रत्येक सदस्याला जो अध्यक्षाला सन्मान असेल तोच सदस्याला सन्मान असेल ते ठेवून काम केलं जाईल. आणि जे उपक्रम पत्रकार संघाचे आहेत त्यातही नाविन्यपूर्ण उपक्रम जे काय राबवता येतील व जिल्हा पत्रकार संघ अध्यक्ष सन्माननीय उमेश तोरसकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचं एक कणकवलीचा पत्रकार संघ काय आहे, कसं काम करतो, त्याचा आदर्शवत यापुढेही उपक्रम आपण चालू ठेवू, एवढंच अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बैठकीला पत्रकार परिषद प्रदेश प्रतिनिधी गणेश जेठे, तालुका अध्यक्ष अजित सावंत, ज्येष्ठ पत्रकार चंद्रशेखर तांबट, रमेश जोगळे, दिलीप हिंदळेकर, सचिव माणिक सावंत, खजिनदार योगेश गोडवे, उपाध्यक्ष अनिकेत उचले, चंद्रशेखर देसाई, वीरेंद्र चिंदरकर, राजन कदम, सुधीर राणे, भास्कर रासम, तुषार सावंत, राजेश सरकारे, मिलिंद पारकर, संजय राणे, पप्पू निमनकर, पंढरीनाथ गुरव, राजन चव्हाण, आनंद तांबे, रमाकांत बाने, विशाल रेवडेकर, हेमंत वारंग, संयोग सावंत, गणेश पारकर, विनोद जाधव, शशिकांत सातवसे, किरण खाजवडकर, विराज गोसावी, अस्मिता गिडाळे आदी उपस्थित होते. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.